नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आजचे पंचांग सोमवार वीस वीस मे वीसशे चोवीस या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ देऊ. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच ज्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिव पार्वतीप्रमाणे राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक शुभारंभ समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. दिनांक वीस मे वीसशे चोवीस, तीन सोमवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांनी. चंद्रोदय संध्याकाळी चार वाजून सव्वीस मिनिटांनी तर चंद्रास्त एकवीस मे रोजी चार वाजून चौदा मिनिटांनी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी द्वादशी दुपारी तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत, नक्षत्र चित्रा एकवीस मे रोजी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी, योग सिद्धी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी, करण बालव दुपारी तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर कौलकरण हे चार सकाळी चार वाजून बावन्न मिनिटापर्यंत एकवीस मे रोजीपर्यंत, त्यानंतर करण तैतील. चंद्रराशी कन्या एकवीस मे पर्यंत सकाळी चार वाजून चौदा मिनिटापर्यंत. सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी ते पाच वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून नऊ मिनिटापासून ते दुपारी एक वाजून एक मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ते तीन वाजून अडतीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सात मिनिटांनी ते सात वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. अमृतकाल दुपारी सकाळी रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटापासून ते एकवीस मे पर्यंत बारा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. रवी योग सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते सहा वाजून दोन मिनिटापर्यंत एकवीस मे पर्यंत. अशुभ समय राहुकाल सकाळी सात चाळीस ते नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. गुलिक काल दुपारी दोन वाजून तेरा मिनिटापासून ते तीन वाजून बावन्न मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला शक्यतो जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता.
आज सोमवार असल्या कारणाने मी आपणाला महादेवाच्या मंदिरात जाऊन जे उपाय करावे लागतात, न्यूमरोलॉजिकली एक ते नऊ नंबरसाठी काय उपाय करावे लागतात ते मी तुम्हाला इथे सांगू चाहतो. नंबर एक साठी अष्टगंधाचा टिळा महादेवाच्या पिंडाला लावणे, नंबर दोन दूध वाहणे, नंबर तीन करिता सोप चना डाळ हरभऱ्याची डाळ वाहणे, चार नंबर करिता पाणी वाहणे, पाच नंबर करिता बिल्वापत्र वाहणे, सहा नंबर करिता दही वाहणे, सात नंबर करिता पुन्हा पाणी वाहणे, आठ नंबर करिता धूप आणि उदबत्ती लावणे, नऊ नंबर करिता मधु वाहणे. एवढे बोलून मी माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आजचा आपला दिवस महादेवाच्या कृपेने चांगला जावो. धन्यवाद.